प्रकाश पारकर बुवा यांनी अतिशय म्हणजे अतिशय प्रबोधन तर बुवा अतिशय चांगले झालेले. आज गरज आहे हे सांगण्याची. फक्त मी एवढं सगळं सांगत बसणार नाही, कारण पुन्हा गजर व्हायचे आहे. त्यामुळे शॉर्टकटमध्ये तुम्ही जा काय बोललास त्याच्यातलं जेवढं खटाकला तेवढं फक्त सांगतोय. बाकी जर चांगला आता बुवा चांगलाच, बरोबर ना? नाही तर काय होईल बुवा, तुमचं गजर झालं आणि सगळे भजन रसिक गेले तर माका ह्या गाणं म्हणाची वेळ येईल. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळ म्हणे. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळ म्हणे.
दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळ मणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळ मणी.
कुणी सुया घ्या ग साबण घे, कुणी सुया घ्या ग साबण घे.
सुया घ्या ग साबण घे, कुणी सुया घ्या ग साबण.
दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळ म्हणे. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळ म्हणे. शॉर्टकट मध्ये घे बाबा, गाणी म्हणाया पण ती शॉर्टकट घ्यायची की वेळ जात नाही, झलक दिली बास, होय ना. बुवानी अतिशय फक्त माका एक जास्त खटकला तेवढं फक्त सांगते बुवा. बाकी सगळं महिलांवर्गासाठी मी म्हणूनच मुद्दाम बोलले पन्नास टक्के, की तुम्ही ऐंशी टक्क्यापर्यंत जाऊ कावास, पण मी पहिल्यांदा पन्नास टक्के बोलले. मी बुवाच सोय, समोरच्या बुवा का ऐंशी टक्क्यापर्यंत जाऊ लावणार. तुम्ही तर बुवा ट्रेन मध्ये भैयाचा खांजूक लावलास माका. मी बुवा जीव देईन, मी आता जीव देऊकच गेलो होतो, पण त्या तानवडे बुवानी धरला नाही माका. म्हटलं भैयाचा मी खांजवले म्हणजे काय, माका जीवच देवचो म्हटलं, माका व्हाळ दाखवा सुको व्हाळ. तानवडे बुवानी धरला नाही माका. आता बुवा जीव देऊन मरान, पण त्या भैयाचं कधी आयुष्यात खांजवणार नाही बुवा, कारण I am Marathi. पण तो वाघ मराठी होता, शिवबाचा अवतार होता, राखे तू दुसऱ्याच होता. सत्तेवर नसला तरी एकीचा विचार होता, देशद्रोह्यांच्या छातीवरचा वज्राचा प्रहार होता. तो ठाण्या वाघ म्हणजे बाळासाहेब ठाकरेच होता, बाळासाहेब ठाकरेच होता, बाळासाहेब ठाकरेच होता. वा राजसाहेबांची माणसं हय होत नाही, तुम्ही भैयाचा खांजूचा बोलता, शाप वरबडून टाकू आम्ही. हयत ते तानवडे बुवा.
खांजवलं म्हणजे माका पाठीत खाज सुटल्यावर त्याका खांजवलं. मी त्या ट्रेनच्या प्रवासाच्या भानगडीत पडत नाही, माझं वाचू उका खात पोचत नाही. कोणाच्या तरी काहीतरी धरण्यापेक्षा त्या गाडीत नाही गेलेला बरा. जाबा जाबी डब्यात चढलास की या कोणतं बोंबटत. आपल्या सामानावर लक्ष ठेवा, आपलं सामान चेक करा. म्हटलं गावात सुनी लावतो तेव्हा सगळा सामान बरोबर होता. आणि या डब-, डब्या आणि म्हटलं डब्यात चढल्यावर काय सांगता जाब्या जाबी करा म्हणून. चेक करा आणि तपासून पहा. या कोणत्या सारखे अगला स्टेशन कळवा. को म्हटलं काम आधी ठाण्यात उतरते आणि तुका कसा काय तर कळवतोय. काय चढल्यापासून कळवा कळवा लावलं बुवा. तिकडच्या पट्ट्यात ना बुवा त्या बाजू अगला स्टेशन घाटकोपर. त्या पाठच्या माणसान पुढच्या माणसाच्या पाठीचा चामडा काढला आणि घाटकोपरात जायचं. तो नेक्स्ट स्टेशन घाटकोपर म्हटलं की कोपर घेईन खास कोपर. अगला स्टेशन त्याचा चामडा काढला. आज तर बुवा मी जनशताब्दी नेले. दिवा गाडीत गेल्यानंतर भयानकच असतं. पेप्सी मिरिंडा सेवन अप पाणी बॉटल जिरा सोडा पाठ झाला बुवा. बुवा तुमच्या आशीर्वादाने यावर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या बुवांपेक्षा बुवा सगळ्यात जास्त डबल वारी मुंबईत माझे झाले बुवा. हे तुमचे आशीर्वाद. मी सांगणार पण नव्हते बुवा, काल भांडूप का बारी झालेली, फक्त तो विषय इलो म्हणून सांगितलं. कारण तीस जून पर्यंत बुवा बारी येत. पंधरा जून का लोके बुवांशी वरेरी गावात आणि तीस जून का बुवा त्यांच्याशीच हॉलमध्ये डबल बारी बुवा लग्नात ठेवला नाही. इकडे लग्न असत नाही, दोन आम्ही मंगळ अष्टका नुसते उडवीत राहू लग्न. असं त्यांचं एक आपलं नवीन या महालक्ष्मी हॉल तळे बाजार. या आशीर्वाद तुमचेच बुवा. आणखी एक बुवा आता ह्या तुमचं शिष्यच ना बुवा हे, प्रथमेश साळुंके, आणि त्यांच्यानी त्यांच्याकडे बारी केली तेव्हा त्याच बुवा सरस्वतीच्या समोर सांगितले की तुमच्याशी पुढच्या वर्षी मी बारी करणार म्हणून तुमच्या शिष्याबरोबर. आणि त्यांका तो गजर बुवा जरा झलक हवी आहे. आत्ता त्यांनी बुवा माका दाखवला नाही. जोगेश्वरीत समीर कदम बुवांशी मी एक गाणं म्हटलं होतं, माका वाटतं किती दोन हा खांबाळ खांबाळ्यात पवार बुवांच्या, माका वाटतं किती दोन लाख.
खांबाळ्यातल्या बारीत खांबाळ्यात बारी झाली. दोन लाख.
तर गाणं जरा झलक मारणार आहे मी, जराशी झलक. काय बुवा या तानवड्यांच्या मनात दिला एवढे हो त्यांनीच केला नाही का. आणि जबरदस्त अचानक भयानक झाला होता. म्हणान टाकू फक्त गाण्यापुरता बुवा नाव घेते. हा. पक्या चल पक्या चल कुर्ल्यांना जाऊ, पक्या चल पक्या चल कोणतं कॉपी, पक्या चल पक्या चल कुर्ल्यांना जाऊ, बिळातल्या कुर्ल्या पण शोधून काढू. पक्या चल पक्या चल कुर्ल्यांना जाऊ, बिळातले कुर्ल्या पण शोधून काढू.
पक्या चल पक्या चल कुर्ल्याना जाऊ, बिळातल्या कुर्ल्या आपण शोधून काढू. पक्या चल पक्या चल कुर्ल्याना जाऊ, बिळातल्या कुर्ल्या आपण शोधून काढू.
बिळातल्या कुर्ले शोधायला प्रकाश लागला खाणायाला. बिळातले कुर्ले शोधायला प्रकाश लागला खाणायाला.
बिळातल्या कुर्ल्या शोधायला पक्या लागला खणायला. बिळातल्या कुर्ल्या शोधायला पक्या लागला खणायला.
पक्या चल पक्या चल कॅनिंगला जाऊ, पक्या चल पक्या चल कॅनिंगला जाऊ, आंब्याचे क्रेट आपण खांद्यावर घेऊ. पक्या चल पक्या चल कॅनिंगला जाऊ, आंब्याचे क्रेट आपण खांद्यावर घेऊ.
पक्या चल पक्या चल कॅनिंगला जाऊ, आंब्याचे क्रेट आपण खांद्यावर घेऊ. पक्या चल पक्या चल कॅनिंगला जाऊ, आंब्याचे क्रेट आपण खांद्यावर घेऊ.
कलमाचे आंबे काढायला प्रकाश लागला चढायला. कलमाचे आंबे काढायला प्रकाश लागला चढायला.
कलमाचे आंबे काढायला प्रकाश लागला चढायला. कलमाचे आंबे काढायला प्रकाश लागला चढायला.
जोडीला आपण पाटलांना घेऊ, जोडीला आपण पाटलांना घेऊ, तिघांनी पैसे आपण वाटून घेऊ. जोडीला आपण पाटलांना घेऊ, तिघांनी पैसे आपण वाटून घेऊ.
पक्या चल पक्या चल कॅनिंगला जाऊ, आंब्याचे क्रेट आपण खांद्यावर घेऊ. पक्या चल पक्या चल कॅनिंगला जाऊ, आंब्याचे क्रेट आपण खांद्यावर घेऊ.
बासावी महिला वर्ग बुवा, आवाज जरा कमी येतो हो, जरा एका मॉनिटरचा आवाज वाढवा ना. हॅलो हो, उद्या उद्या पण बारी आहे हो. खंय देव पाटील घोणसरी अभिषेक शिरसाट रोज मरतय हो बोंबताना. होय, बुवानी सांगितलं नाही ट्रेनमध्ये कन्फर्म तिकीट नाही होती बुवा, कसो काय इला होती तुमचं घुसान काय सांगा मरणात, पण टीसी बीसी माका पकडीत नाही. ते म्हणतो तू हाफ माणूस आहे, जाऊन दे. या ठिकाणी सन्माननीय टेंबा बुवा मग आज बुवा गा गाडी येते, एक माणूस भेटलो, त्याका नाव विचारले, म्हटलं तुझं नाव काय? तो म्हणतो टेंबा बहुमा. टेंबा बहुमा. तोच म्हटलं तू होय काही जनशताब्दी. असून दे. नितीन तानवडे यांच्याकडून बुवांची वाट लावा, म्हणजे आणखी किती वाट लावची आता, दांडो आणून द्यावं झोडतय. हो हो कसलं तरी बऱ्यापैकी दांडो आणा असो फोक, आणि माझा झाला की ते माका झोडतील आणि बॅकग्राऊंड सुजवून जाता घरी. मग उद्या चर्चा हो, काय बॅकग्राऊंड सुजवला नाही, जबरदस्त बारी पडेल गावात अशी बारीक झालेली ना, एकामेका झोडला नाही. हो आता तोच प्रकार होला. त्यांच्याकडून हे एकशे एक रुपयाचं बुवा. महिला वर्ग म्हटल्यानंतर खूप हो, त्यांका संसाराची इतकी काळजी असताना बुवा रात्री झोपताना लाईटची सगळी बटन बंद काय बघूनच ती महिला वर्ग झोपणार. आमका काय बटनांची पडलेली नसतं, कारण आम्ही सपट लोशन लागाव खुजली बघाव, त्यामुळे सगळी बटन बंद काय बघून शेवटी सगळ्यांच्या झोपणार. आणि सकाळी बुवा सगळ्यांच्या अगोदर महिला वर्ग उठणार, कारण गावातली महिला त्यांका चुलीत आग करूची असता आणि शहराकडची महिला त्यांच्यासाठी डबो करण्यासाठी त्यांका लवकर उठायचं लागतं. म्हणजे इतकी संसाराची काळजी आणि ह्या टेन्शन बुवा इतक्या त्यांका संसाराचं असतं. आता सुद्धा ती असताना इतकी ते काय म्हणतील याचो विचार करून ती हसतात. मी जास्त जर हसले तरी उद्या सकाळी ते काय मनाचे नाही ना, नाही तर आमच्यावरनं उद्या सकाळी त्यांच्यात भांडणं, तुझं डोक्या फिरला तो टकलो काय हो सांगा, तू एवढ्यान कशा हॅ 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 करून हसवतो, म्हणजे त्यांच्यात भांडणं, बरोबर ना. म्हणजे ह्या सगळ्याची काळजी त्यांका असताना इतक्या टेन्शन त्यांका असताना बुवा, आणि त्या टेन्शन समजता कधी ज्यावेळी ती केस विंचरतात तेव्हा फणीत केस साठवतात, तेव्हा त्यांका टेन्शन किती आता समजतं. पण संसाराची इतकी काळजी, ते केस सुद्धा ती महिला वर्ग टाकून देत नाही, त्याचे गुटळे करून एका भरणीत साठवून ठेवतात. टेम्पो आला टेम्पो, केसावर भांडी, की भरणी बाहेर काढतात केसांची, की त्याका बुवा देणार केस आणि त्याच्याकडनं मोठा स्टीलचा गमेल घेणार. आणि संध्याकाळी नवरं उरलो की आनंद सांगतो, हो ताबक तिने मोठा गमेल दिला ना, कॅस कमी होते मोठा दिला ना गमेल, म्हणजे केस गेलेल्याचं दुःख त्यांका नसतं, पण नवीन स्टीलचा गमेल घेतलेल्याचा आनंद असता त्यांका बुवा महिला वर्ग म्हणतात, बरोबर ना. आणि आमच्या घरी तीच परिस्थिती झाली हो, कोण असो टेम्पोवालो येऊक नको, केसावर भांडी की माका उठवून घालतो.
पोरग्याईला म्हणता एक देवा, आवशिली म्हणता एक देवा, सगळ्यांनी एक नेऊन नेऊन माझं तळपाट केला नाही. आणि आता आमच्या घरी भांडी जास्त झाली आणि गॅस कमी झाले. नाही, आज संदीप पुजारी म्हणजे वारकरी आज बऱ्याच वर्षांनी युट्यूब का बघित असतील पण प्रत्यक्ष. आणि ह्याच बुवा काल तर भांडूपमध्ये मी शपथ बुवा तुमच्या तुमच्या आशीर्वादान वन मॅन शो केले, कारण नागटी बुवा जुलीक होते, त्यामुळे ते एकदमच कमी पडले ना. मेले कर्मांनी फरमाईश, कोण म्हणता गुलाबाची साडी म्हणा, कोण म्हणता मरणाक आणला नाही माका. आणि कसो तरी येऊन त्या जनशताब्दीत बसले, कारण ही बारी घेतलेली होती वडा ताण करीत. हे तुमचे आशीर्वाद बुवा असू दे. आणि या टकल्याची परिस्थिती तशी झाली आहे, कारण I P L का सुद्धा एकदा धोनी ग्राउंड दिलं होते त्या दिवशी, पण त्या पोलाड का वाईट सवय आहे, तो इलो की बॅट आपटीत बसता, त्यांनी खॉक पाडला आणि माझ्या बॅट आपटीन आपटीन, त्यापासून ते का ग्राउंड देत नाही. आता शोधतास का, पाचशेची नोट बघा, शंभरची बघा, दोनशेची बघा, खयची नोट बघलास तरी त्याच्यावर फोटो माझो. माझे भाऊबंद पण हे बरेच जण बघितले, ते गँगच घेऊन येलं. पांदी बिंदीत गेलास तरी माझे माणूस असतील आजूबाजू सगळीकडे. या असाच त्या दिवशी बुवांच्या घरी सनी लिओनची बहीण फनी लिओन इली, फनी लिओन, आणि इली इली ती चोंग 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 करूक लागली. बुवांक बरा गोरी गोमटी पोरा बघल्यानंतर हे जॅकेट बिकेट घालून घेतला आणि I am Prakash घेतला आणि गेले घरी घेऊन. घरी घरी नेला आणि घराच्या समोर एक फणसाचं झाड आता बघून ती फनी लिओन ह्यांका विचारता, अरे what is this Prakash, what is this? फणसाक इंग्लिशमध्ये काय म्हणतात ते ह्यांका माहिती नाही, पण आता घरी आणले म्हणजे सांगा काय म्हणून हे सांगतात, हा दिस इज फणस. तो न वाढला आणि दिस इज फणस. ती म्हणता व्हेरी नाईस व्हेरी नाईस म्हटल्याबरोबर वांडरासारखे चढले काप्या फणसावर. हे कापो फणस काढला आणि दोन भेसकाला केला आणि त्याच्यातलो एक गरो काढला आणि त्या फणी लिओन कसं सांगतं, दिस इज टणक टणक गरो, दिस इज कापो फणस.
ती म्हणता व्हेरी नाईस. व्हेरी नाईस म्हटल्यानंतर बाजूक बरको फणस होतो त्याच्यावर चढले आणि त्याची भेसकाला करीत रवले नाही, पुतूर हातच घातला नाही आणि दोन चार गरे काढला नाही आणि कुवळ कुवळ कुवळला नाही, गोटियो भारी आहे सर. आणि त्या फणी लिवान का सांगतात दिस इज लिबलिबीत गरो, दिस इज बरको फणस. ती विचारता अरे what is this Prakash? ते म्हणतात दिस इज गोटी, कुवळल्यामुळे बाहेर इली ना. बुवा ते फॅशनचं सांगितलं बरोबर आहे की टिकले हिंदू धर्माची आपली संस्कृती आहे, ही हिंदू संस्कृती आपण जिवंत ठेवायची आहे. बुवांचं एकदम बरोबर म्हणणं आहे. पण आता वड पौर्णिमा म्हटल्यानंतर, वट पौर्णिमा म्हटल्यानंतर गावाकडचे महिला आमचे कुठच्याही वडात जाऊन पूजा करू शकतात, तो इकडे वडा तिकडे वडा. पण शहराकडचे महिला समजा बुवा वडच तिकडे नाही तर मग करतील काय? आदल्या दिवशीच बुवा सत्यवाना घालून फ्रीजमध्ये ठेवतात, फ्रीजरमध्ये, आणि दुसऱ्या दिवशी पूजा करून बाहेर काढतात तेव्हा सत्यवान ताट त्याचो गोळच झालेलो बर्फाचो, ते का कसो तरी उभो आणि सूत घेऊन वडापाव वडापाव. पोरा विचारतात मम्मी फक्त वडापाव चटणी नाही. व परिस्थिती या काळानुसार हे बदल होत जाणार. फक्त ही हिंदू संस्कृती, कारण आज नवरा आणि नवरी ज्यावेळी नमस्कार करण्यासाठी पाहुण्यांकडे जातात तेव्हा नवरी असतात ती जीन्सची पॅन्ट घालून पाहुण्यांकडे जातात. मग पाहुण्यांका प्रश्न पडतं नवऱ्याची ओटी खंय भरायची. मग सांगतात बाय रुमाल आणलं असलंस तर त्यांनी चार तांदूळ बांधून घेऊन जा, नारळ का एवढ्या फिट पॅन्टीतनं तू नेऊ शकत नाही. म्हणजे ही संस्कृती फॅशन करा ते बघ काय असतं. हा चांगली पॅन्ट फाटक्यात किंमत वाढली अहो. चांगली पॅन्ट घेऊन गेलास तर एक हजार रुपया, पण हो ढोपरावर भोका पडलेली वाटतात ते भोका असतात पॅन्टी दोन हजार. होय, मग ती पहिली तीच खरी होती, तीच खरी होती. त्यांका काय गरज नाही होती सपोर्ट लोशन लगाव खुजली बघावची. आता हे इली ना फॅशन, त्यांच्यामुळेच इली आहे कंपनी. होय ना, पूर्वीचो काळ म्हणूनच सांगते मी. आज फाटक्यात किंमत वाढली. कॉलेज सुटल्यानंतर पोरगे आणि पोरी घोळक्याने येतात तेव्हा असं वाटतं बॉम्बस्फोटात नाही इली आहेत की काय. कपड्यांची चाळ, कोणाच्या पाठीवर भोका, कोणाच्या हाताची चिंदका झालेली, ढोपरा फुटलेली.
भयानक बुवा परिस्थिती झाली. छत्तीसची कंबर असली तर अडतीसची पॅन्ट घालून सत्यनारायणाच्या पूजे आणि तो लाईनीत सगळ्यांच्या पुढेच राहता. तो वाकडो दर्शन घेऊ की मागच्यांका दर्शन घेण्याची काय एक गरज नाही. आपोआप दर्शन दर्शन काय काय जण पैसे घेऊन उभेच राहते. नेमके खय टाकूचे ते कॉइन बॉक्स उघडे फॅशन. ती तीच पॅन्ट घालून काय काय जण जेवणाचे पंक्ती वाढू, तिकडच्या पंक्तीत वाढीत असलो तर इकडचं मागोकच विसरतात. नको नको ए बटाट्याची भाजी नको तुझी, जा तू नजरेच्या आड हो. भया बुवा ही फॅशन आहे. हा सगळा काय करा, फक्त संस्कृती आपण जिवंत ठेव ठेवायची आहे. बुवांनी सांगितलं नाही की शिवाजी महाराजांचं बुवा समुद्राची किंमत समजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं, पाण्याचं मोल घालण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं, आणि त्या शिवरायांचं लाख मोलाचं स्वराज्य समजण्यासाठी मराठीच असावं लागतं, मराठीच असावं लागतं, मराठीच असावं लागतं. बुवा आईचं सांगितलं खरोखरच मी म्हणूनच मगाशीच बोललो बुवा, कारण आई ती आई असते, तिला आपण सूर्याची सुद्धा उपमा देऊ शकत नाही. ज्यावेळी ऊन जास्त पडतं त्यावेळी लोक सावलीसाठी झाडाखाली जातात, पण आई अशी एक व्यक्ती आहे, ऐंशी वर्षाची म्हातारी जरी झाली तरी तेवढीच सावली आपल्या मुलाला देते. ती एकमेव व्यक्ती म्हणजे आई बुवा. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही,
अनमोल जन्म दिला गाई
तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे.
अर्पित नारायण.
आणि बाप तो बाप असतो, बाप कधीच रडत नाही हो, कारण तो घराचा आधारस्तंभ असतो. त्यामुळे बाप रडला तर सगळं घर कोसळून पडेल, म्हणून बाप कधीच रडत नाही. बाप एकाच वेळी रडतो, ज्यावेळी आपली मुलगी सासरी जायला निघते त्यावेळी कोणतरी येऊन बापाच्या कानात सांगतो, अरे तुझ्या मुलीने नशीब काढलं रे, मुलगा चांगला आहे, निर्व्यसनी आहे, असं कोणतरी चांगलं येऊन बापाच्या कानात सांगतो. तेव्हा त्याच मंडपात एका काळोखात कोपऱ्यात जाऊन ढसाढसा रडतो, तो खरा बाप असतो. त्यामुळे आई वडिलांवर प्रेम करा, त्यांना कधी दुःखी ठेवू नका. या ठिकाणी रूपाचा ध्यानाचा अभंग या ठिकाणी सादर करूया. आ आ ज्ञान मंदिरा सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा, आ सत्यम शिवम सुंदरा. आ आ आ रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी. सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुंदर ध्यान उभे विटेवरी विटेवरी, सुंदर ध्यान उभे विटेवरी विटेवरी, सुंदर ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी ठेवनिया, करकटेवरी ठेवनिया, तुळशी हार गळा कास पीतांबर पीतांबर, तुळशी हार गळा कास पीतांबर पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
रूप पाहता लोचनी, लोचनी, रूप पाहता लोचनी, लोचनी, रूप पाहता लोचनी. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विकली आवडी, म्हणून विकली आवडी.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
लोचनी
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
तुका म्हणे माझे सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडी. तुका म्हणे माझे सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडी.
देवनिया देवनिया तुळशी हार गळा घात पीतांबर पीतांबर.
हार गळा घात पीतांबर पीतांबर, आवडली तर
रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी लोचनी.